हीच आहे ना, मला झाडू ना घेता येत नाही आणि काहीच करता येत नाही.
अगं का गं माझी भांडी ढकलती? का मग ढकलती?
का का टाकाल ती माझी? इथं माझी इथं ठेवायची जागा आहे का तुझी?
तुझ्या इथं आहे का? इथून इथून इथं माझ्या इथं होतं. तू का
ए बाई, इथं होत ती फोडून टाकी ना मी.
इथं होता इथं काय करत होतं ग माझा टप तुला?
इथं होत ती.
आ
काय करत होता म्हणजे माझ्या दारात काय ठेवायचं? मला झाडून पिडून हाय का नाही का ठेवते तुझ्या वाणी कचरा एवढा मोठा बचाकभर घरात?
होय, म्हणून तू तुझ्या दारातला कचरा माझ्या दारात लावती काय?
कचरा दारात लावला कुठं? असा ढकलला मी तिकडे ढकलीत होती ना.
हा कुठं लावला? तिकडं माझ्या माझ्या दारातून ढकलती का तिकडे? तिकडे जाय की तुझा कचरा. हा
माझा कचरा मी जाळीन नाही तर फेकीन. तुला काय करायचंय का?
तुला काय करायचं म्हणजे माझ्या दारात माझ्या दारात कशाला ग?
मला हात लावू नको, मला हात लावू नको, तू हात लावू नको, नाही तर मी उलटी पालथीच करीन इथं तुला आता.
माझ्या दारात बरोबर
तुला लय मी तू सांगते माझ्या नादी लागू नको तू.
अगं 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 काय झालं? अगं मी जरा बाहेर गेले नाही तर काय चाललंय तुमचं?
कर बोलते पालती कर.
हा
तुला उलटी पालथीच करीन तुला.
ए पोरी ना, अगं
तू ना जास्त बोलू नको, नाही तर तुझं ना दात पाडून.
तुम्ही बाजूला हिला बघते मी.
अगं गप्प बसा गं.
तुला ती मी
काय करायला लागलात तुम्ही? हा अगं लोक बघतात, नाव ठेवायला लागलेत. हा
बघणार का हे तमाशा घालते ती नाही का दिसत लोकांना?
ही घालती ही मोठी घोडी.
अगं जरा समजून घ्या, लोक तेवढंच बघायला असते तमाशा. हा लोकांनी फार चव घातली आपल्या घराची गावामध्ये.
माझा टप इथं होता, माझ्या जागेत होता, हे फार दिसणं ढकललंय माझ्या दारात केर लावलाय.
बाई मी उचलून ठेवते, मी उचलते, पण भांडणं करू नका, राहू दे, मी ठेवते उचलून.
नाही तिनेच उचलायचा
अगं बाई नका ना भांडणं करू.
नाही.
अगं का करायला लागलं तुम्ही असं? आ अगं बहिणी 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 सारखं राहावा.
काय केलं मी? तिचं नाही दिसत का?
बहीण आणि हे
ही माझी बहीण ही
असली खाऊ दुशा भोकाची.
असली दरिद्री
ए मला दरिद्री म्हणून तुला मी ना पाडीन आता.
अगं अगं गप बस. अरे देवा रे, अगं तुम्हाला कोण कसं सांगाव समजू ना?
दलिंद्री म्हणती मला ती.
हाडळ होती का आदल्या जन्मीची नका मारी ती.
अगं ऐकून घ्या ना, घ्या ना ऐकून.
काय ऐकायचं राहिलंय आता?
तू तरी शानी आहेस का नाही? तू तरी शानी आहेस का नाही?
शानी असते तर टप नसतं माझं फेकून दिलं तिनं.
बर तू आहे का नाही शानी? तू शांत हो, शांत हो, दोघी शांत व्हा.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी शानी नाही का? मी शानी नाही का म्हणायचं
मी नाही
अगं तस
काय तुम्हाला?
नाही मग मी नाही मी नाही शानी मग.
अगं तसं नाही म्हणत बाई, तुम्ही दोघी शा तुम्ही दोघी शाने, मी येडी आहे बस.
नाही, माझी चूक काढा तुम्ही.
आता तर खुश झालात तुम्ही, पण भांडण भांडण
मी आता मी आता कचरा लोटला तर काय होईल मग?
भांडण करू नका ना ग बाई.
तू तू माझ्या दारात टाकू नको. अजून मी सांगते, मी इतकी हाणेन
मी मी
तू माझ्या दारात केर टाकलेला काय ग त्याचं?
ना, उलटी पालटी करू करू हाणेन.
मी मी उचलते बाई, मी उचलते, भांडण करू नका. मी काम करते पण भांडण करू नका, तुमच्या पाया पडते मी.
तुम्ही मध्ये पडूच नका, तुम्ही का बसा, तुम्हाला माहित नाही.
ही किती ही ती खडूस.
तूच आहे तूच.
अगं पण
तू नवरा जरा बरा तर आहे पण तू घोडी.
गप्पे, तू येऊस तर तुझ्या नवऱ्याला मॅच सांभाळले म्हणून ते जिवंत आहे.
हा असंच वळण लावलं होतं तुझ्या आई बापांनी तुला.
हा लावलंय तुला तर लई वळण लावून दमले तर मोठ्याला
हो का?
अगं गप बसा ना बाई ग.
कसं बोलायचं?
तुझी केस वळलेली का ग? तुझी केस वळलेली का ग?
अगं गप बसा ना, गप बसा, गप बसा. परवायचा आणून ठेवलाय तुम्ही. अगं एक तरी शानू सारख्या वागा ना. आ काय जसं भुतऱ्यासारखं एकदम काही तशी नसल्या ते एकमेकीच्या उरावर बसायला लागल्यात. अगं जाव आहे का कोण आहे तुम्ही? आ
ती मोठी आहे का मी मोठी आहे? मला काय सांगता?
अगं काय का तू लहान आहे तर जरा थोडं नमतपणा घे ना. हाय ती मोठी, करण जरा जोर. आपण जरा लहान आहे, नमतपणा घ्यावा.
हा म्हणून मोठी माझ्या दारात कचरा टाकती.
काय बिघडतंय?
कशी करते तोंड बघा ती.
चुकून चुकून झाला असन बाई, मी म्हणलं ना मी करते, कशाला तुम्ही मध्ये नका करू बाई हे.
डोळ्यात बोटच घालायची राहती.
त्या अगं ती लहान आहे, घे समजून तिला. आ तू मोठी आहे, हाय ती जरा येडमट, तू शहाणी आहेस का नाही?
हा म्हणजे मी येडमट आणि ती लय शहाणी आहे ना.
अगं बाई भांडणं मिटवायला म्हणायला गप की तू आता जरा.
अहो नाही, तुम्ही पहिल्यापासून सार वाढलाय. मी दोन वर्ष झालं आले, मला कळतंय की तुम्ही काय काय करता ती, किती सार वाढतं तिचं. दह्या तुपात खायला घालते ना तुम्हाला. तुम्ही राहा तिकडे तिच्यापाशी.
अगं तसं नाही बाई, मला तू तशीच आहे ती दोघी मला सारख्याच आहे. आवडा निवडायला जागा आहे का माझ्या दोन्ही पोराच्या? तुम्ही चुन लेक.
बाय काय
हा बरं, हा आम्ही सोना लेकी तुम्हाला बोला ये ना, तुम्हाला बाय
अहो माझं तुमच्या भांडणाने माझ्या डोक्याचं पर दही झाले, काय कळ काहीच कळत नाही मला काय.
नाही झालंय, मग संध्याकाळी भात करू, जाऊ द्या.
अगं बाई तू मोठी आहे, ती लहान आहे, तिला नाही कळत काय, थोडी येडमट आहे, ते समजून घ्यायचं ना तू. तर तू लागले भांडण.
येडमट आहे ना, येडमट आहे ना, तिकडे धंदा बघायचा नाही, रेषेच्या आत यायचं नाही, तिकडे जायचं काय?
अगं तसं नाही म्हणायचं मला.
हा, तसं नाही ना, असं नाही, मला बोलायचंच नाही.
आता हाय का
किती उचकी कसली आणली काय नो तुमच्या पसंतीने बघून. मी म्हणत होते चांगली माझी बहीण करा बहीण करा, नाही मला माझीच आवडतीची पोरगी पाहिजे. घ्या डोक्यावर घ्या चढून आणि माझ्या बी दारात येऊ नका.
आता काय करू?
बघा तुम्ही, बघा तुमचं तुम्ही धंद.
अगं असं काय कर, अगं ऐक तर, आय सुनबाई खुशी आहे, पूजा
बंद ना.
खुशी आहे. अगं असं आता मी कुठं जाऊ सांगा बरं? ए खुशी, अगं तू मोठी, तू तरी समजून घे की ग. अगं मी कुठं जाणार आहे सांग बरं.
कुठं जा तिकडं मसनात जाऊन राहा. मला काय सांगतात? आतापर्यंत तुमचंच केलं ना मी, केलं का नाही? हा चार दिवस तिचे आले लगेच तुम्हाला हाकलून लावलं तिने. आता माझ्या बी दारात यायचं नाही अजिबात, माझ्या दारात यायचं नाही, शेवटचं सांगते.
अगं तू ऐक माझं.
जा.
सुनबाई अगं ऐक ग, नको असं करू. ए पूजा, ए अगं कुठं जाऊ ग मी, कुठं जाऊ? कोण आहे माझं तुमच्याशिवाय?
काय रे परमेश्वरा.
ए आई, आई का बसली इथं?
आई आई का बसली तू?
आई काय झालंय तुला?
रडती काय? डोळा पुस.
रडती का तू? डोळ्यात
काय झालं?
अरे दोघींचे भांडणं लागले म्हणून मी सोडवायला गेलो.
हा
आता मोठी समोर बारकीला म्हणलं बाई की बारकी लहान आहे, तिला कळत नाही, तू शानी आहे, मोठी आहेस, समजून घे. तर बारकीला राग आला की मी तिला येडी शानी नाही म्हणलं म्हणून, म्हणून तिने मला घराच्या बाहेर हाकललं.
काय
मग मोठीकडे गेले तर मोठी म्हणली मी इथपर्यंत तुम्हाला सांभाळले, आता काय माझ्याकडून होणार नाही.
असं केलं का तिनं?
दोघींनी मला घराच्या बाहेर हाकललं र.
एवढी त्यांची हिंमत, तुला घराच्या बाहेर काढलंय?
चल दादा ह्यांच्या बापाला फोन लाव,
नको नको नको, माझ्यामुळे तुमच्यात भांडण नको, मी कुठं निघून जाते, नको मला, मी परत येत नाही
अगं आहे तू हात जोडती का?
आम्ही खंबीर आहे तुला सांभाळायला.
अगं तुझ्यापेक्षा बायको अप्रूप नाही आम्हाला.
हा,
तू लहानाचं मोठं केलंय, तुझे संस्कार आहेत आमच्यावर.
तुमच्या संसारात. नको रे माझा मिठाचा कडा.
मिठाचा खाडा असतो का? अगं तुझ्यामुळे तर आम्ही इथपर्यंत येत आहे. अगं तूच नसशील तर आम्हाला वैभव, संपत संपत्ती, पैसा, नाणं काय करायचंय सांग बरं. अगं तुझ्यामुळे आज आम्ही आमच्या पाया उभा इथं. तू आम्हाला बाप नसताना शिकवलं, लहानाचं मोठं केलं, चांगलं कर्तृत्वान केलं. आणि जर तुलाच ह्यांनी घराच्या बाहेर काढलं तर आमचं तरी काय अर्थ आहे ग?
अरे मला काय पाहिजे रे, तुम्ही दोघं सुख असावं एवढंच पाहिजे रे मला. आणि जर मी असण्याने तुमच्या संसारात जर इश्क आलत असेल, मला नाही राहायचं, मी कुठं बी राहीन.
अगं आहे तू असं बोलू नको आणि आम्हाला लाजू नको असं बोलून. तू
जर माझी आई लांब जात असेल ना तर आम्ही हिला आमच्या बायकांना घरी लावू.
नको नको असं करू नका.
नाही नाही, जर आम जर असं भावा भावात जर जोरावर येत असेल ना, आई जर लांब जात असेल तर आम्हाला नको.
तू चल, मी बघतो काय करायचं.
चल चल उठतो.
ए गिरे याला चल.
अरे ऐका रे माझ.
उठ उठ.
अगं आहे चल तू ऐक.
नाही नाही, त्यांच्या बापाला फोन करून त्यांना घरी लाव.
चल.
चल. खुशी, ए खुशी बाहेर ये ग.
काय बोंबलाला काय झालंय?
तू माझ्या आईला काय बोलली?
काय बोलले माझी?
हा, बाहेर हाकलून दिलं का माझ्या आईला तू?
हा दिलं.
काय संबंध तुझा द्यायचा?
काय संबंध म्हणजे बारकीचा काय संबंध? मग मला लय टमाटामा बोलू नका, नाही तर तुमचं तुम्ही ना आईला घेऊन मी चालली माझ्या माहेर.
बोल ना. आईला एवढ्यावरून तू लगेच असलं बोलते काय?
हा, मग कसं बोलू? तुमच्या संग काय बोलायचं राहिलंय आता?
माझ्या आईला तू बाहेर काढून मला तू ही करते.
ओ तुम्हाला जर तुमच्या आईवर राहायचं असेल ना तर मी खरंच बाहेर जाते. राहा तुमच्या आईवरच, काय घालीन तुम्हाला भाकरी तुकडा करून, म्हणजे बसा बोंबलत.
एवढ्यानं लगेच लय एवढ्यानं लगेच तू एवढं करते म्हणल्यावर.
काय करते मी?
अगं आहे माझी ती, बोलणारच मी तुला.
हा तुमची आई आहे ना म्हणून इतके दिवस सांभाळलं तिला, म्हणावं आठ पंधरा दिवस सांभाळ बरं, सांभाळते का बघू ना. दोन दिवस सुद्धा सांभाळीत नाही ती, एक दिवसात भाकरी इकडं खायला गावाला लागते म्हातारीला.
अगं आपण सांभाळ म्हणून काय झालं मग?
हा मग तिला म्हणावं सहा महिने तू सांभाळ, वर्षभर मी सांभाळते.
जमताय तुम्हाला? जमत असेल तर मी इथं राहते, नाही मी राहणार नाही इथं.
ठीक आहे, बघू आपण बोल त्यांच्यासोबत.
हा, आता कसे आले जाग्यावर? असंच पहिलं जाग्यावर यायचं ना. आणि टकुरा जरा ध्यानावर ठेवायचा.
लय नको बोलू काय, लय नको बोलू, नीट राहा.
बघा, मला नीट राहा म्हणले तुम्ही, लक्षात ठेवा.
हा आहे ते किती काय केलं तरी.
हा, तुम्हाला मी भाकरा तुकडा देत नाही, मग बसा बोंबलत.
हा मग तुलाच घराच्या बाहेर काढायला लागेल मग.
पूजा, ए पूजा, काय बोंबलत?
बाई बोंबला. हा काय बोलले का मी तुम्हाला?
काय बोलली का? लाडात येऊ नको असल्या तीन मुस्काडात लावून. तू माझ्या आईला काय म्हणली?
कळलं बाई. हा काहीच नाही, मी मी कशाला काय म्हणते तिचे
खोटं बोल नको, दातच वाढीन.
आता मी कशाला काय म्हणेन? तिची माझी भांडणं लागली, तुमच्या आई आली मध्ये, ती म्हणली मी नाही सांभाळीत.
मध्ये
मी म्हणलं मी का सांभाळू, मी बी नाही सांभाळीत.
का तुझ्या हाताला काय गोळ उठत्यात काय तिला सांभाळा? होय,
मी मी का सांभाळीन? मी
ती नसता जन्म दिला मला तर तू माझी बायको झाली असती काय?
अहो दुसरं कोणाच्या तर झाले असते, त्यात काय एवढं?
तुला तेवढंच पाहिजे ना, दुसरी कोणात तरी झाली असती. हा, तुला माझी आई सांभाळली जात नाही नीट,
मला नाही सांभाळणं होत.
सांभाळणं होत नाही.
हा मी मी नाही सांभाळत, बघा तुमचं तुमचं.
मी नाही सांभाळत तुला सगळं नाही का?
आणि तुम्ही मला मारलं ना, मी या घरात राहतच नसते आता, तुमचं तुम्ही राहा.
ए तू नाही राहिली म्हणून काय उपाशी मरण काय मी?
हा बघायचंय मला बी बघायचंच आहे, उपाशी मारताव का कसं करताव.
तू मा तू माझ्या जीव जगती, मी तुझ्या जीव जगत नाही.
हा मग आख्या महाराष्ट्रातल्या बाया काय नवऱ्याच्या जीवावर जगतात का बायका बायकाच्या जीवावर जगतात?
मग काय? मग ती दुसऱ्या महाराष्ट्राच्या बायकांचं सांग नको मला. तू माझ्या आईला घराच्या बाहेर काढली ती सांग.
हा काढली माझी.
काढली म्हणजे? अगं ही घर पण तिचंच आहे, तू काय सांगती?
तुम्हाला माहित आहे का ती काय बोलली तुम्हाला?
ए अरे मला हाती काय तू? होय मला आणती हा काय नाटक करते काय? आत्ताच्या आत्ता तुझ्या बापाला बोलायचं नाही चालतो व्हायचं. तू माझ्यासोबत राहायच ना, तुझी लायकी नाही माझ्यासोबत राहायची.
तुम्ही माझी लायकी काढू नका.
ए बोट खाली घे.
हा तुमची आई मला म्हणली की कसला आहे दरिद्रा, असला ह्याच्यासोबत असला लेक पोटाला यायच्या ऐवजी नसता आला तर बरं झालं असतं, असलं बोलत होती टाकून दिल्यासारखं, असला मेला तर बरं होईल असं म्हणली, माहित आहे का तुम्हाला?
माझी आई, ए माझी आई ती, ए माझी आई ती, तिने मारलं काय आणि मला जगिवलं काय? तिनेच मला जन्म दिलाय, तो नाही दिला. तू मला सांगू नको ही म्हणलं आणि ती म्हणली. आणि ऐकून की तिने म्हणल्याने काय मी मरत नाही लगेच.
सांगू नको ना मग मी म्हणलेले मारायला होता काय?
ए जास्त बोलू नको तू, तुझं लय होतंय आता. आत्ताच्या आत्ता तुझ्या बापाला फोन लावून लगेच माझ्या घरातनं चालतो.
हा बोलवा.
बोला म्हणजे
हा बोलवा. मला तर कुठं राहायचंय तुमच्या असल्या घरात?
कुठं राहायचंय? जाऊतो ना तुला.
हा मला बी नाही राहायचं, करीन दुसरा नवरा, नाही राहायचं मला.
हा तुला जाऊतो ना.
हा
हॅलो मामा, कुठे तो तुम्ही? मला माहित नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथं या आणि तुमच्या पुरीला घेऊन जा. लय नाटकं झाली हिची.
हे तर कशाला एवढी मेहनत, माझी मी जाईन ना चालत.
नाही नाही त्यांना बोलितो ना, तुझं कारनामा सांगतो नाही चाललं.
हा कशाला तुमची लायकी दिसेल ना माझ्यावर हात उचललेली.
हा लायकी दिसती.
हा तीच
लवकर इथं या, मला काय ते सांगू नका.
तुमचे संस्कारच असे असतील बायकोवर हात उचलायचे.
ए तू नीट राहा, अजून पण नीट सांगतो, अजून नीट सांगतो.
हात नाही उचलायचा अजून पण नीट सांगते, हात नाही उचलायचा मग.
हा नीट राहा तू, शिस्तीत राहा, मोकार जास्त काय डोक्यात जाऊ नको.
हा बाहेर लपडे असतील म्हणून तर बायकोवर हात उचला.
ए दहा लपडी करीत फिरेन, तुझ्या जीवात नाही ना करीत.
मग फिर राग किती पशीच राहा, माझं मी जाते.
हा अगे चले तू तुंद्रा तोंडाचे वाला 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 बोलत आहे नुसतंच, आलं सांगत मला.
हा जावा. वाला वाला म्हणजे दरिद्र बाई, असं दरिद्र नशिबाला नसतं तर बरं झालं असतं, नसतंच लग्न केलं तरी परवडलं असतं मला. हाताने उचली ते बाई, ह्याला काय आई बापाने वळण नाही लावलं तुला, लांब जाऊन काय बघत जा. आले वाटतं बाबा.
ए रडू नको बाळा. काय झालं? हाणलं तुला? कशाहून काय झालं? सासून एका दोन सांगितलं असेल ना?
काय सांगू आता, कशाहून काय झालं? ती सासू शिव्या देत होती मला, ती मारत होती, म्हणून मी म्हणलं की माझ्यात नाही राहायचं, तुम्ही तिकडे जावा.
हा हा हा
मला म्हणत होती हिला काय येत नाही, हिला बापाने आई बापाने वळण नाही लावलं, म्हणून मी म्हणलं जा तू, माझ्यात नाही राहायचं तर.
असं?
माझ्या नवऱ्याने येऊन मला मारलं.
अरे अरे अरे, माझ्या लेकरू हात उचलला.
मला नाही राहायचं पप्पा, मला तुमच्या सोबत यायचं.
अजिबात नाही. त्या सासूकडे बघतो आणि तुझ्या नवऱ्याकडे बघतो. कुठे गेला तो? उठ, ये.
म्हातारी आजी.
अजिबात घेऊ नको. हा, त्याला उलटा पालथा करतो मी. कुठे गेला तो?
काय ग बाई, काय झालं?
काय नाही, काय सांगायचं आता, सांगायसारखं राहिलं तर पाहिजे नाही घरात.
अगं बाई घ्यायचं समजून. हा काय झालं?
आता सगळं मी समजून घेते, मी मोठी म्हणून मी सगळं समजून घ्यायचं का बाबा?
हा
ती बघा बरं बारकी कशी करती.
असू दे, ती बारीक आहे, आपण मोठं आहे. हा
नाही तुम्ही बी मलाच बोला, सगळे मलाच बोला.
अगं नको रडू, नको रडू, थांब मी सांगतो तिला बी सांगतो समजून, तुला बी सांगतोय.
हा
हो
सासू काय ना बाय बोलती मला. आता मी काय करते का? मी एवढा दिवस केलं का नाही तुम्हाला माहितीये.
हो
किती दिवस झालं माझं लग्न झालेलं, किती वर्ष झालं,
झालं पाच चार वर्ष.
तरी मलाच बोलत आहेत. नवरा येऊन मलाच बोललाय. मी सांगितलं तुम्ही जर मला नसताना सांभाळत तर मी माझ्या बापाकडे जाते म्हणून. तुम्ही मला नेणार ना?
हो नेतो नेतो नेतो.
हा. आणि सासू नवरा आला की त्यांना जरा बोला, म्हणजे मला बी बरं वाटत तेवढंच.
बर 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 सांगतो त्यांना, बोलतो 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 नवऱ्याला तुझ्या बोलतो लगेच काय ते.
हा हा येते ना ती आता.
बघ काय होतंय ते. आम्ही आहे ना, तू टेन्शन घेऊ नको. घरात नाकलून जर त्यांना तुला नाही सांभाळल्यावर.
आली बाई म्हातारडी, काय करते ती काय माहिती, कुठं गेलती.
चल आई, ये ये तू थांब इथं बघू.
चल ये काय.
तू सासू ना लय त्रास देते तुला, लय छेडते ना, लय सासूराच करते ना, आणि नवरा मारतो माझा बाबा. का हो?
आधी सांगितलं का हीच घातलं होतं, सांगितलं नाही तुला ह्याच्या जेवणात
कुठं कुठं ओळख बघू तुझ्या अंगावर. ही काय काळी नळी झाली फार, कोच पडली, रक्त आलं डोक्यातून. हम्म? एवढं आणतेच होय.
कमी हल्ली म्हणा कमी.
नाटकं बिटकं नाही सापडलं काय?
घाणकं बिनकं सापडलं नाही म्हणजे हे उलट बोलते का
कशाने झालं?
तू शांत बस, तू पण तेच केलंय.
सुईचं बोल. मी काय केलं?
लागले लगेच रडायला. हा हाकलून जाताना नाही वाटलं काय
चांगलं होतं. कुणाला
आईला माझ्या?
कधी हाकलून दिलं मी?
मागाशी काय केलं तू?
तिने दिलं हाकलून, मी नाही दिलं.
अहो जावई बापू काय चाललंय?
आता आहे ना इथं राहायचं ना, इथं राहायचं नाही, हम्म तिकडं जायचं, दुसरं लग्न करू दुसरं.
नाही
हा मामा.
मला हा भला एखादा काळा भांगार नवरा भेटला, पेताड खाताड भेटला तरी चालेल, तो बायकोच्या आहे ना समर्जित राहतो.
दुसरं लग्न मला
ही काय यांचं ऐकायला ठिकाण तुझं, तुला सांगते तर मारते.
प्यायचं
असू दे, त्याला काय होतं, तो मारणार नाही ना,
नाही घेऊन जा, घेऊन जा.
अहो भाऊ,
आहे.
असू दे काळा असला काय फरक पडतो.
नाही नाही जाऊ दे आई, आई जाऊ दे,
मग
नाही, पण मला राहायचं इथंच.
असल्या बायका नकोच.
मग तुम्ही हाणताय मारताय चिडताय म्हणलं नाही माझं लेकरू ठेवायचं जायचं ना.
मामा हा एक एक काम करा मामा,
प्याता नवरा नको, तुमच्यापाशी राहायचंय मला.
झोप येतो का
नाही भेट.
सासू हाणते का तुला? नाही आणत ना, मग ती सासू आहे ना एका टायमाला आहे ना दांडकच घेऊन बसल तुझ्यापाशी, जमेन का?
नको मला,
मग राशन घ्यायचं नाही,
ते मला मारतात.
नाही मारणार, मारायचं नाही बरं का आता परत.
आपण का मारलं कारण विचारा आधी तिला का मारलं.
सासू सासूला जीव लावा. तुला माहिती का तुझ्या घरी काय झालंय?
काय झालंय?
तुझ्या आईला तुझ्या वहिनीने घराच्या बाहेर काढले.
कशी काय हिंमत झाली बरं तिची घराच्या बाहेर काढायला माझ्या आईला? हा,
मग तुझी जशी हिंमत झाली तशी तिची झाली. तिला सांगितलं कोणतरी तू तुझी सासू घराच्या बाहेर काढली, मग तिला वाटलं आता ताई साहेबांनी काढले म्हणलं आपल्याला कोण विचारतो, हकलली आता म्हातारी आपली राहणार आहे.
पण माझी आई
तुला वाटतं का नाही तुझ्या आई तुझ्या भावाबरोबर राहावं वाटतं ना? मग शा माणसाला काय वाटावं नको, आपली आई आपल्या बरोबर राहिली पाहिजे म्हणून वाटलं पाहिजे. मस्त राहायचं, बारीक सारीक समजून घ्यायचं. तर म्हातारी काही थकली बी नाही फार, काम धंदा करते, दाना दाना करते ना, जीव लावते ना. आणि मग तिला
ती माझी जाऊ मला शिव्या देते.
तिला बी सांगतो समजून. ए पुरी काय रे?
गप्पे.
ए, हा?
कशी बघते तो का बघा बोकडावर.
काय म्हणली तू सासूला?
मी कुठं काय म्हणले?
तिने आधी म्हणली घराबाहेर काढ.
जायचं का तुला? हिला हिला एक आहे ना लांगडा नवर देऊ आमची इथं घेऊन जा, येतो पाहुणे घेऊन.
हा घेऊन जावा घेऊन जावा.
अहो नाही एवढी लय कडकड करीत.
नाही तू असं माझ्या आईचं छळ करते ना,
आपण मी काय केलंच नाही.
आता सांभाळायचं नाही पुढं
आम, आता हे मी इथून माग मीच सांभाळत होते.
मग इथून पुढून सांभाळा काय झालं तुला?
उपकार करता काय?
जावई बापू तुम्ही बी लक्ष द्या.
घर कुणाचं?
हो हा.
जावा बापू काय,
नाही नाही घर कुणाचं आहे?
आत्यांचं
पण ते शेतात जातात ते, मग तुमचं काय इथं?
आत्यांचं.
याला दोघांना बी हाकला इथून, शी दोघं आणि ती दोघं
अयो नको नको नको, आत्या आत्या आत्या, आमचं चुकलं, माफ करा आम्हाला,
हा, माझं चुकलं, माझं
या जागे आल्या
माफ माफ करा हो, माफ करा.
माझं चुकलं.
मी मी सांभाळते तुम्हाला.
नाही एक काम कर ना, जा
मी
जा जा तू पण जा.
तुझ्या बापा बरोबर जा.
नाही नाही
नाही जा जा, तुला हाणलंय मी, जा
नाही जा.
नाही, मी सांभाळते.
जा वणवून तर अजून हाणीन परत मी, जा.
मी तुम्हाला मी मी ह्यांना सोडते, तुम्हाला सोडत नाही आत्या.
अगं मला दुसरं काय पाहिजे?
हा मला सोडून दे.
तुम्ही चांगल्या बहिणीसारख्या राहा, कोण गोविंदाने राहा, एवढंच पाहिजे मला, दुसरं काय बी नको.
मी काय तशी नाही, बहीण म्हणायच्या लायकीचीच नाही हो.
राहतान का नीट?
ऐका ऐका
बोलते.
हो, तिची पिशवी
ऐका
नाही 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 नाही
जा.
अहो
नाही नाही
ऐका भाऊ, ऐका, मी सांगते समजून. हे बघा, तू मोठी आहे, तू लहान आहे.
हा
एखादी त्याच्याकडून चूक झाली तर तू सांभाळून घ्यावं आणि एखादी गोष्ट तुला नाही आली तर तू समजून सांगा असं म्हणावं. ती मोठी आहे, मोठी जाऊ नाही म्हणायचं तिला, मोठ्या बहिणीसारखं वागायचं. कधीच तुमच्यात भांडणं होणार नाही. हम्म आणि काय वाटलं तर मला सांगत जा, पण घर तोडायची भाषा करत जाऊ नका.
नाही. बर.
बघा चहा पाण्यात जरा का जाऊ.
हा चला मी करते चहा.
जा कर चहा. वाद.
करा करा चहा ठेवा.
तू काय बघती होय?
चहा करते. त्यांना सांगा मोठ्याने उचकून बोलतात
जा तिच्याकडे जा, तिच्याकडे जा.
लाड गेलेलं डोक्यावर बसून मुतायला लागली ना.
काय होतं यांचा येडेपणा आहे ना, यांचा आहे ना, मग ते आता भाऊ भाऊ येते मस्त एकत्र राहते. हम्म? सख्खी नाती तुटत आहे बायामुळे.
काय होतंय यांना समजसपणाची आई नाही. हो
आल्यावर बी पुरीच्या बापांनी समजून घेऊन जरा ते जावयावर चीड, त्या सासऱ्यावर चीड, त्या पोरीच्या सासूवर चीड, मग त्याला वाटतं आपला बाप आपल्या बरोबर आहे.
हा हा हा
अजून नाटक बापांनी बी थोडं समजून सांगितलं पाहिजे लेकरांना आल्यावर नीट नाट करा, सासूला जीव लावा, सासऱ्याला लावा.
अहो एकुलती एक आई त्यांना.
मग अरे एवढे दिवस कष्ट केले, लहानाची मोठी केली, लेकरं रांकेला लावलं आणि म्हातारी म्हातारी कुठून घेऊन घालायची अनाथ आश्रमात नाही ते.
हो नाही ना, तसं असतं का?
तुम्ही मला एखादा फोन करायचा ना.
अहो काय सांगायचं, तुम्हाला फोन लावा गेलो, पोरगी दम काढा ना, पुरीचाच फोनवर फोन फोनवर पप्पा या पप्पा या. हो तुम्हालाच फोन राहायचं विसरलो.
चला या गा- गाडी आणली का एसटी नाही आलं?
नाही नाही आम्ही एस टीने आलो या.
चला सोड तुम्ही तुम्हाला जाताना गाडी.
पाहुणा चहा पिऊन जावा.
चला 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 चला
मामा चहा चहा कोण घ्यायचा आता?
चहा पिऊन जा. चहा पिऊन जा.
हा चला चला.